नवरात्रोत्सवानिमित्त विश्व हिंदू परिषदेकडून Jamner येथील इंदिरा ललवाणी शाळेच्या आवारात दुर्गा वाहिनी शौर्य प्रशिक्षण वर्ग घेण्यात आले. या प्रशिक्षण वर्गात Jamner तालुक्यातील एकशे पंचावन्न मुलींनी सहभाग घेतला. युवतींना आत्मनिर्भर व स्वयं सक्षम बनवण्यासाठी या वर्गात प्रशिक्षण देण्यात आले. दुर्गा वाहिनीच्या प्रांत संयोजिका स्नेहल विस्पुते, मयुरी चौधरी, आकांक्षा गवळी, आदिती देशपांडे, श्रद्धा मुळे, वैष्णवी शिशिर, पूजा पोड, कोमल चौधरी व कल्पना बारी यांनी यासाठी परिश्रम घेतले. हभप श्रीराम बोर्डे महाराज यांनी व्यसनमुक्तीबाबत मार्गदर्शन केले. माजी नगराध्यक्षा साधना महाजन, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री भिका इंदलकर यांनी प्रशिक्षण वर्गाला भेट दिली. मुलींनी कोणत्याही आमिषाला व खोट्या प्रेमाला बळी पडू नये असे मार्गदर्शन यावेळी वक्त्यांनी केले. या प्रशिक्षण वर्गाच्या यशस्वीतेसाठी Jamner विश्व हिंदू परिषदेचे गजानन लोणारी, डॉक्टर मनोज विस्पुते, डॉक्टर अविनाश कुरकुरे, प्रवीण शिशिर, मयूर चौधरी, हेमंत वाणी, समाधान महाजन, नाना दलाल, भगवान राजपूत यांचेसह शहरातील सर्वच मुख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. खरे म्हणजे आजच्या काळात महिलांना व तरुणींना स्वयंसक्षम बनवण्याची गरज आहे. ही गरज ओळखून विश्व हिंदू परिषदेने घेतलेला हा कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरतो. एकीकडे महिलांवर होणारे अत्याचार, त्यांचा समाजात वेगळ्या पद्धतीने पाहण्याचा दृष्टिकोन, हे सारे बदलण्यासाठी समाजाने आणि सामाजिक संघटनांनी पुढे आले पाहिजे. यासाठी विश्व हिंदू परिषदेने घेतलेले हे प्रशिक्षण वर्ग निश्चितच भूषणावह असे आहे असे म्हणण्यास हरकत नाही.
स्वदेशे विदेशे सुकार्य विकीर्य सदाचार वृत्तिं वयं स्थापयाम. कृतिं शीलता मानति सत्प्रवृत्तिं.
दया भावना मेकता आत्मशक्ती.
दया भावना मेकता आत्मशक्ती.
किमस्याधिकायस्तथात्मकृते त्वं.
किमस्याधिकायस्तथात्मकृते त्वं.
यतो भारते सन्तु नार्यः समर्था.
यतो भारते सन्तु नार्यः समर्था.
सदा रक्षितुं हिन्दुधर्मं वरेण्यं.
सदा रक्षितुं हिन्दुधर्मं वरेण्यं.
निहन्तुं फलार्थात् रुन्दं च पातुं.
निहन्तुं फलार्थात् रुन्दं च पातुं.
सुमे समुन्नेतुमेतत्परं हिन्दुराष्ट्रं.
समुन्नेतुमेतत्परं हिन्दुराष्ट्रं.
जये पुण्यभूमे शुभे देहि शक्तिं.
जये पुण्यभूमे शुभे देहि शक्तिं.
दुर्गा माता की भारत माता की बोलो प्रणाम.
जय. जय.
एक, द्वि, त्रि.
जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे.
वाका खाली, खाली वाका, हात कमरेवर पाहिजे, हात कमरेवर, पायात अंतर घे. असं हात इथे ठेव कमरेवर. कमरेवर. वाका खाली, वाका खाली.
वाका खाली, कमरेवर ठेवा, खाली वाका, पायात अंतर घ्या.
निवता
सिद्ध.
पायात अंतर घे, काही पायात अंतर घे. एवढा पायात अंतर घ्या, खाली वाका, हात कमरेवर पाहिजे. खाली.